घर देणार तिथं आता आपल्याला अधिकार.
जात विचारतात.
भाड्याने.
जात विचारतात.
जा.
हो सर.
हम्म.
सर, काय मुद्दाम बरं झालं, मी कंटाळून घराकडे चाललो होतो.
हम्म.
एवढी अशी जाते ना आपल्या काय की आपल्याला घर मिळत नाही.
कसं आहे पहा, आता तर विचारच नाही केला जात, इतकं वाईट अवस्था आहे.
अजून अजून जास्त वाढायला सर.
वाईट म्हणजे काय, इतकी वाईट आली की ते जाती विचारल्याशिवाय काहीच काम करणार.
रूम हाय म्हणायचे, दाखवायचे, बघून बाहेर आलं, सर जात कोणती आहे?
हम्म. आता मी म्हणतो का, आम्ही उदगीरला जेव्हा चालू इथं एक्क्याण्णवला आम्ही तीन हजारापर्यंत भाड्यानं घर घेणार होतो त्या काळात.
हं. हं.
कुणीच देना, कोण्या आंबेडकरचं म्हणलो नाही.
हा. नाही.
अहो,
अजिबात नाही, तुम्ही मटण खाता.
मांग मार म्हणून नाही हो, मुस्लिमला हाय.
सर सर
हा.
मांग मारला नाही, लमानेला हाय.
तर मग मग ते रामराम करतात ते.
सर मी मी विकासनगरमध्ये रूम बघायला गेलो.
हम्म. हम्म.
आम्ही दोघं होतो, घरच्यांनी बघितलं.
हम्म.
तर काय रूम चांगली वाटली. मग
वाटले.
हम्म.
आहे म्हणली रूम ती बाई.
हम्म, हम्म,
हम्म.
नाही बरोबर
हम्म.
बरोबर. हम्म.
आहे म्हणली रूम.
हम्म.
ठीक आहे,
हम्म.
हम्म.
वरी आहे, जावा बघून या म्हणले.
हम्म.
बघायला जावं काय आणला म्हणले मला. मी म्हणलो सूर्यवंशी.
हम्म. हम्म. हम्म.
सूर्यवंशी मराठा का म्हणली.
नाही.
सरळ तिनं जात विचारले मला, मराठा का म्हणले.
हम्म. हा. हम्म.
नाही, मी एस सी म्हणलो. हा.
हम्म. मग विचार करून विचार करून सांगतो.
मग नाही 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 हो भैया, नाही हो भैया म्हणली मला.
हम्म. मला असं
हं.
बाई म्हणलो, तुझं जे घर आहे का नाही,
हा.
हम्म.
तसलं माझं घर गावात आहे म्हणलो.
म्हणलो.
हा, सरळ बोललो मी, तसलं घर माझं गावात आहे म्हणलो.
हा. हं. हा.
जरी मी एस सी असलो तर तुझ्यापेक्षा भारी आहे म्हणलो.
हम्म.
हो, आणि मला दीड लाख पगार आहे म्हणलो, हाणलो.
हम्म. हा.
होय की.
हम्म.
दीड लाख महिन्याला पगार आहे म्हणलो.
हम्म. बरोबर बरोबर. आणि आमच्या जातीत काय बसले बघायचं.
आणि तो जातीत बघितल्याच म्हणलो.
हम्म.
सरळ माझं रोख ठोक राहते बघा सर.
कसं आहे सर?
हो सर, हे बंद नाही होणार सर.
आणि सरळ म्हणलो, हे चुकीचं आहे म्हणलो.
हम्म.
एवढं चांगलं व्ही आय पी दिसला तुम्ही जात काढाला म्हणलो तुम्ही.
हो हो. या जात बघ.
सरळ एक तर शब्द बोला बाई.
ती बाई.
नवरा का असं आहे का असं बघितलं, मध्ये गेलं लगेच.
बाई
जवळपास शिक्षक आहे सर.
हम्म.
भारी झाली.
विषय काय आहे काय विषय कशा
बुंदी खारी बुंदी
बघा.
विषयावर त्याची रूम बघा गेलो.
गोड.
मला दाखवला, या बघा सर, बघा म्हणलं सर, बाया काय कोणती आहे म्हणलं म्हणला म्हणून
बरं झालं की.
हम्म. ते हलकं लगेच ते.
मी एस सी म्हणलो मी. अहो नाही हो सर, नाही करत.
हम्म.
शिक्षक
बघा.
अहो, एवढे माणसं, अहो ह्या पडवाला हे मटण महाग केले पडूस माझं ह्यांनीच
शिक्षक माणूस काय फायदा होतो? ह्याला ह्यांचे नवरे खाऊन तरी जमते
खाऊन घरी जमतंय.
बघा, ते काही करा, तुम्हाला एक सांगतो, त्या लोकांच्या मनातलं पिढ्यान पिढ्या जाणार नाही. आणि सर्वात जास्त आता आम्ही तिकडच्या आहोत विदर्भाचे, आमच्याकडे चालणार असं आम्ही कुठं राहतो आमच्या मग आमच्या गावचा
हा.
विदर्भात तिकडचे हो?
होतो. हम्म? मी विदर्भात वाशिम जिल्ह्यात.
वाशिम जिल्ह्यात
तिथं नोकरी केली फक्त शिवाजीला, तसं घर विकून जाणार आहे.
ते घर तुमचं आहे ना?
हम्म. विकून जाणार आहे.
हा.
विदर्भात विदर्भात
आम्हाला एवढं या जिल्ह्यामध्ये एवढी बेक- वाईट आहे लातूर जिल्हा, लय
हा.
नाही सर, नांदेड बी मुखेड बी मी
लाज वाटते. हम्म, हम्म.
देगलूर बी जिथं जाऊ तिथं जात आहे. तुम्ही असं म्हणू नका तुम्ही.
नाही सर, ऐका, तुम्हाला सांगतो, लातूर लातूर जिल्ह्यात जास्त आहे, इकडं सोलापूरला जास्त आहे, अं, इकडं कोल्हापूर अं, कोल्हापूरकडे जास्त आहे, इकडं कर्नाटकमध्ये तर नाही.
हा.
आता तुम्ही परभणीला जा, तुम्हाला अजिबात विचार नाही.
खारी खारी बुंदी घ्या थोडं.
हम्म.
खारी बुंदी घ्या.
आमच्या वाशिमला या तुम्ही, जात नाही विचार.
हम्म.
थोडं घ्या खारी खारी बुंदी.
सर, जिथं बी भाडं आहे.
फक्त माणसं बघतात, माणसं बघतात.
मामा, तुम्ही घ्या की थोडं का?
सर, ह्याला भाड्याचा मतलब ना हो. जर भाडं देण्या गेलो आम्ही तर वाशिममध्ये कुठे?
नाही नाही वाशिममध्ये नालंदा नगरमध्ये पण जिल्हा नाही नाही, गाव आमचं तिथं कसं आहे, वाशिम जिल्ह्यामध्ये रिसोड तालुका आहे, पण वाशिमला आमचा एक गोपनी म्हणून गाव आहे.
वाशिमला प्रॉपर तालुका. हा, कोणतं तालुका? गोपनी आहे की.
नाही, हा तुम्ही गेलतो इकडं?
माझा भाऊ होता जिल्हा परिषदला.
नाही, गोपनीला
नाही नाही, लेणीला.
नाही नाही मग गोपनीच्या पलीकडूनच आहे की नाही नाही हम्म.
गोपनीच्या पलीकडून लेणी. लेणीत माझा भाऊ जिल्हा परिषद शिक्षक आहे, इकडंच होतं रिसोड तालुक्यात रिसोड.
तर आमच्या इकडं एवढं नाही बाबा.
गोपनी.
काय सांगावं आता, तुम्ही रिसोडला जरी आले तर मारवाडी येतात, वाशिमला आले मारवाडी येतात, ते विचारणार नाही.
लेणी.
द्यायची तर गप्प नाही म्हणतील, पण ते विचारणार नाही, अजिबात विचारणार नाही.
हम्म. जात काय विचार नाही.
तुम्ही विचारतात कुठे जा,
मी जात सर,
थोडे घ्या की.
औरंगाबादला आम्ही.
मी कंटाळून गटर बंद झाला चालतो होता कुठं मी हम्म, एकासाठी आलतो. काय पण जातो आम्ही.
अहो, आपण त्याच्या सर्व पुढे आहे, पण आता मी शिवाजीला नोकरी ते शिकली असेल, बाहेर चांगलं बोलतात ते लोक, पण घरी कधीच ते नाही असं.
हा. मारुती कसाबचे तशी हवा काढली.
होय.
काढले का नाही?
मला मारुती बस असते तिले हवं काय.
काढले का ज्याला घातले अहमदपूरला?
शिवाजी कॉलेजला सर, शिवाजी कॉलेजला.
हम्म? हम्म, होतो रिटायर झालो मी.
अच्छा अच्छा.
दोन एक्क्याण्णव पासून दोन हजार बावीस पर्यंत होतो.
आता सगळे फॅमिली सहित असेल तर. हम्म?
नाही, घरचे जिल्हा परिषद आहे.
हा, इथं.
नाही नाही, येलमवाडी नळगाव.
माहिती आहे? आणि मुलं सर?
हम्म?
मुलं?
पण मुलं नाही, दोन्ही मुली डॉक्टर झाले.
दोन्ही म्हणजे डॉक्टर.
एक वर्धाला एम बी बी एस थर्ड इयरला आहे, दुसरी मोठी मुलगी एम डी एस करते, मास्टर ऑफ डेंटल सर्जरी पुण्याला.
व्हेरी गुड. वा.
लेकरं शिकले पण आमचे.
वा वा.
इथं लालबाजूला होते,
भाजी.
चांगल्या चांगल्या मार्काने मेरिट प्रमाण लागले शाहूला आणि आम्हाला तेवढं टर्निंग मिळालं लेकरांना.
बरोबर. लाल बहादूर असं शाळेत बी हो सर, शाळेत बी आहे.
आहे की
उच्च शाळेत आहे.
अहो, तुम्हाला साधं शिवाजी जर आणू आता आता तरी बरं आहे शिवाजीचं. आम्ही काट्यावरची कसरत कसरत केल्यासारखं नोकरी केलो. डायरेक्ट म्हणतात नाही का समोरचे सर सिनियरला आहे.
सिनियरला होतो का ज्युनियरला? काय सांगितलं.
नाही नाही, मी फक्त इंजिनियर होतो, माझा आर्ट्स सायन्स कॉमर्स अकरा बारावीला. आता समोरचे ते पुढे सर भंडारा जिल्ह्याचे आहे.
म्हणजे हे नीट तुमचा विषय कोणता होता?
हिंदी.
हिंदी. मग आमचा भाऊ तुमचा बी त्यातच आहे का?
असेल ते.
वाशिमला असलेला, शिवाजीलाच होतं.
असेल. आता माझ्याकडून कसं आहे, हजारो बॅचेस गेले, मुलं मुली हे ते.
हा. पहिली पोस्टिंग वाशिम रिसोड दिली भावाची आमच्या.
बरोबर.
गोगणे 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 सगळे मला तिथं. हम्म. हो.
तुम्ही ताबडतोब ओळखले गावाचं नाव.
गावचं नाव.
आमच्या इकडं जरा इकडची भाषा कशी वेगळी आहे. आमच्या इकडं हम्म, आमच्याकडे वेगळी आहे.
तुमच्याकडची वेगळी आहे. तुमच्याकडे गवळी लोक जास्त आहेत. गवळ्याची
गवळी म्हणजे हेच आहे फक्त ही भावना गवळी.
भावना नाही नाही गवळ्याचे घर बी आहेत.
जर हे काही पण आता हे भावना गवळी का कट्टर मराठाच आहे.
हम्म. हम्म.
हे पंचवीस वर्षाच्या बापात पुंडलिकराव गवळी बी खासदार होता, भावना गवळी खासदार होती. आता आता ते राजकारण बिघडलं, शिंदे आणि काय काय या राजकारणाचं बी.
तुम्हाला तिकडं वाशिम तिकडं बुलढाणा बी जवळच आहे तुम्हाला.
तुम्हाला बुलढाणा विदर्भ नाही आम्ही
मे मेकर मेकर मेकर
खा की केक. हम्म?
तालुका नाही करत नाही.
मग आमचा भाऊ मेकरला होता.
हम्म?
तिकडे बोंबे तुमचं हे जवळ पडते ना मेकरला.
मग जाते ना, मग तू एस टी जाते ना, मी एका दिवशी.
मला भात फिरी.
म्हणजे पुन्हा आमच्या इकडे अडचण नाही, तसा कर्मचाऱ्याला बिलकुल त्रास नाही.
त्यावर
आता पुण्याला येतं का करणार आहे की मग?
त्याचं काय कंपनीत करणार, कुठे करणार?
ते बायका करायला मग.
काय झालंय काय नाही देवाला
उजेड दिसते का? सर्वाचे दिसू राहिले फोटो.
काय होते काय नाही.
तोंड इकडे का?
तुझं नाराज झालं.
लेकरं हो हो म्हणजे का बरं राहणार ते काय
आणि लेकरं बोलायला लागली म्हणे असं बोलायला.
मधुबालाची मैत्रीण आहेत बघा या ठिकाणी. ते मुलगी आहे त्यांची.
ते काय हे बोलायचं?
आमचे बाई आहेत वरगावचे.
जेवण करते नाही.
दीदी इकडे बघ, बघून बघा.
उठ.
इकडे बघा, इकडे बघा.
शहाणी आहे लई.
मधुबाला इकडे बघ, इकडे बसा की मोकळं.
उठ. या.
इकडे मैत्रीण आहे, बोला विचारा काय चाललंय काय नाही. तू तिकडे बसले, घरी आलं तर पाहुणेला बोला की नाही बरा.
बोलवतो तिकडे आणि त्यांना.
हा इथं काहीतरी कार्यक्रम असला तर माणूस येते. रोज रोज कोणी यायला लागले इथं. उगा एक आठवण राहते आपली.